नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV9 express. मित्रांनो, लोकसभेच्या निकालाचा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या राजकीय पक्षांवर काय परिणाम होईल किंवा राजकीय पक्ष काहींचं मनोबल कमी होऊ शकतं, काहींचं वाढू शकतं, काही लोक हवेत जाऊ शकतात, काही लोक या निकालावर काम करून कुठं आपलं कमी, कुठल्या तालुक्यात कमी पडले, कुठल्या जिल्ह्यात कमी पडले, कुठल्या विभागामध्ये आपल्याला मतं कमी पडली किंवा ह्या लोक अनेक प्रकारचं फेक नॅरेटिव्ह चालण्यामध्ये कुठं यशस्वी झाले, त्याच्यामध्ये आपण कुठं काउंटर करण्यात कमी पडलो, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये सुद्धा काही पक्ष व्यस्त असू शकतात. आणि जो 4 जूनला निकाल लागला त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आपल्याला पण एक लक्षात आल्या की आपल्याला पण असं वाटत होतं की इतका एकतर्फी निकाल लागणार नाही, 50-50 होईल, कारण राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवारसुद्धा म्हणत होते की महाराष्ट्रामध्ये 50% अपेक्षा आहेत, म्हणजे महायुती 50% राहील, महाविकास आघाडी 50% राहील, 48पैकी 24-25 जागा कदाचित महाविकास आघाडीला येतील आणि 24-25 जागा महायुतीला पण जातील. अशा पद्धतीचं एक महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार झालं होतं आणि अपेक्षापेक्षा जास्त जेव्हा एखाद्या पक्षाला मिळतं, अर्थात महाविकास आघाडीमध्ये 3 पक्ष आहेत. आता उबाठा शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे शरद पवारांची आणि काँग्रेस आहेत. आता काँग्रेसला 17 जागा आणि उबाठा सेनेला 21 जागा दिल्या होत्या आणि राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा 48पैकी आल्या होत्या. आता यांचं जर महाविकास आघाडीचं जर आपण एकंदरीत गणित पाहिलं तर महाविकास आघाडीला 31 जागांवर जवळजवळ विजय मिळाला आहे. म्हणजे 30 आणि एक विशाल पाटलांची, ती पण अपक्ष धरली तर ती त्यांचीच आहे असं समजायचं. तेव्हा 31 आणि महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिंदे पवार यांच्या मिळून 17 जागा. आणि आपण हा एक विचार करू की महाविकास आघाडीमध्ये एकतर 17पैकी 13 अधिक विशाल पाटील 14, महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचा पण जो काही रेट आहे तो सुद्धा वाढलेला आपण पाहिला. काँग्रेस पण इथं महाराष्ट्रामध्ये मिली होती, ती पण जिवंत झाली. आणि 10पैकी 8 जागा या राष्ट्रवादी शरद पवारांच्या निवडून आल्या. हा सुद्धा त्यांचा एक हायेस्ट रेट आहे. आणि नुकसान जर थोडंफार झालं असेल तर ते उबाठा सेनेचं झाले, कारण त्यांनी 21 जागा लढवल्या होत्या, त्यापैकी फक्त 9 जागा निवडून आल्या. आणि त्यांचं जर आपण तुलनात्मकदृष्ट्या जर दोन्ही शिवसेनेचा विचार केला तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला चांगल्यापैकी मतदान मिळाले आणि उद्धव ठाकरेंना बाकी तेवढं मिळालं नाही. त्याच्यामुळं असं एक आपल्याला म्हणता येईल की उद्धव ठाकरेचा वापर राष्ट्रवादी शरद पवार आणि काँग्रेस यांनी करून घेतला, बाकी यांच्या मतदानाचा उद्धव ठाकरेंना फारसा उपयोग झाला नाही. ही झाली एक वस्तुस्थिती. आणि हा जो निकाल शरद पवारांना अपेक्षा नसताना इतका चांगला लागला, त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीतील सुद्धा लोकांच्या डोक्यात हवा गेली. आता राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार आहेच आहे. आता हा पक्ष नवीन असल्यामुळं तो काही राष्ट्रीय पक्ष नाही आहे, पण आता शरद पवार एक देशाचे नेते, जाणते राजे आणि मोठे नेते, मोठे साहेब म्हणून ओळखले जातात. त्याच्यामुळं त्यांना राष्ट्रीय नेता म्हटलं तरी काही हरकत नाही. पण यांचे प्रदेशचे जे काही अध्यक्ष जयंत पाटील, मग आता राष्ट्रवादीच्या मुख्यालयाच्या बाहेर 4 जूनच्या नंतर जयंत पाटलांच्या नावाने काही बोर्ड लागले असतील, पाटील किंग मेकर ठरले म्हणून, काही हरकत नाही.
पक्षाचे अध्यक्ष आणि त्यांनाही मोठ्यापणा दिला तर काही बिघडत नाही, पण पक्षामध्येच काही लोकांना जयंत पाटलांचं हे गुणगान, जयंत पाटलाच्या समर्थकांकडून लावलेली ही बोर्डबाजी, फ्लेक्सबाजी किंवा जयंत पाटलांना इतकं मोठं श्रेय देणं काही हरद्या हळकुंडात पिवळे झालेल्या लोकांना चाललं नाही. आणि यांनी उघड उघड जे काही अहमदनगरला यांच्या राष्ट्रवादीचा जेव्हा वर्धापन दिन 10 तारखेला 10 जूनला जो काही साजरा झाला त्याच्यामध्ये काही गोष्टी बोलून दाखवल्या. आता रोहित पवारांनी याच्यावर विरोध केला आणि आपल्या भाषणात असं स्पष्टपणे म्हटले,
कदाचित म्हणेल मी किंग मेकर आहे, मी सेनापती आहे. अहो, एक दोन सेनापतीचं हे काम नव्हतं. महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या तुमच्यासारख्या सामान्य त्या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामुळे हा यश मिळालेलं आहे, कुणी एका दुसऱ्या नेत्यामुळे नाही.
रोहित पवारांनी असं म्हटले की ही लढाई श्रेयवादाची असली तर हे श्रेय शरद पवारांना जातं, जनतेला जातं, कोणा एकाच्या प्रयत्नाने असं एवढं यश येत नाही, त्याच्यामुळं पुढे असं काही होणार नाही. आणि जयंत पाटलांना जे काही थोडंफार प्रमाणामध्ये त्यांचा अपमान करण्यात आलेला आहे ते पण आपल्या लक्षात येतं. जयंत पाटलांनी नंतर त्याच्यावर अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या. त्यांनी पण सांगितलं 4 महिने थांबा बाबा हो, मीच आता तुम्ही माझ्या तारखा मोजू नका, महिने मोजू नका, मी नोव्हेंबरमध्ये बदल करतोच आहे, मी राजीनामा देणार आहे, दुसऱ्या कोणाला तरी जबाबदारी मिळेल, पण माझ्या बाबतीत काही तक्रार असेल तर तुम्ही शरद पवारांकडं त्यांच्या कानात सांगा, पण तुम्ही उघड ट्विटरवर किंवा समाज माध्यमांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आणू नका. अशा प्रकारचा एक वडीलकीचा सल्ला पण त्यांनी देऊन टाकला. पण
मी पक्षाचा अध्यक्ष आहे, माझे महिने अनेकांनी मोजून झालेले आहेत. आता माझे महिने एक 4 महिने मोजू नका, मी करतो व्यवस्थित. आणि जाहीर ट्विटरवर वगैरे बोलायचं जरा बंद करा. काय असेल ते शरद पवार साहेबांना जयंत पाटलांची तक्रार जाऊन करा. शरद पवार दोन कानाखाली मारतील आमच्या, नाही तर काय करतील तो त्यांचा निर्णय. पण जाहीर
आता ही वर्चस्ववादाची, श्रेयवादाची लढाई आणि याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात आलं असेल की जयंत पाटील एकाकी पडलेले दिसतात, अर्थात त्यांना एकाकी पाडलं जातंय, कारण जयंत पाटलांवर सुद्धा रोहित पवार समर्थकांचा विश्वास नाही. पाठीमागे सुद्धा एकदा जयंत पाटलांचं नाव कदाचित भारतीय जनता पार्टीत जातील म्हणून मराठी माध्यमांनी चालवलं होतं. अर्थात जयंत पाटील गेले नाही. जयंत पाटील उलट जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती आणि शरद पवारांनी जेव्हा राजीनामा नाट्य जे काही घडवून आणलं होतं त्यावेळेस सुद्धा जयंत पाटील हे अक्षरशः ढसाढसा रडत होते आणि सगळ्या राज्याने पाहिलं की शरद पवारांचा राजीनामा, शरद पवारांचं राजीनामा नाट्य, त्याच्यानंतर लागल तेवढे दुनियाभरचे सगळे नेते ढसाढसा रडत होते. मग जितेंद्र आव्हाड असतील, जयंत पाटील असतील, हे लोक अक्षरशः धाय मोकलून रडत होते की साहेब तुमच्याशिवाय आम्हाला कोणी नाही, साहेब तुमच्याशिवाय असं नाही, हा पक्ष नाही, तुम्ही जर नसाल तर हा पक्षच कसा. या अशा गोष्टी आपण पण तेव्हा पाहिल्या. तेव्हा अजित पवारांबरोबर तर नक्कीच जयंत पाटील गेले नाही, कारण जयंत पाटलांच्या या राष्ट्रवादीच्या प्रदेश अध्यक्ष पदावर अजित पवारांचा सुद्धा डोळा होता. अजित पवारांनी सुद्धा एकदा असं म्हटलं होतं की मला हे मंत्रिपद नकोय, मला संघटनेत काम करायचे. म्हणजे त्यांना राज्याच्या प्रदेश अध्यक्ष पदावर येण्याची त्यांची इच्छा होती, पण शरद पवारांनी राज्य प्रदेश अध्यक्ष जयंत पाटलांकडून काढलं नाही. इथं सुद्धा एक वादाची ठिणगी आपल्याला त्यावेळेस पडताना दिसली, कारण राष्ट्रीय अध्यक्ष NCPचं किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचं व्हायचं हे अजित पवारांना सुद्धा अपेक्षित नव्हतं. त्यांना पण इतकी मोठी हालचाल करून हा पक्ष आपल्याला घ्यायचा आहे किंवा शरद पवारांनाच बेदखल करायचे अशा प्रकारची अपेक्षा अजित पवारांची पण नव्हती. अजित पवारांना इतकीच अपेक्षा होती की आपण राज्यामध्ये काम करावं, राज्याचा प्रदेश अध्यक्ष म्हणून काम करावं आणि सुप्रिया सुळेंनी केंद्रामध्ये काम करावं, इतकीच त्यांची माफक अपेक्षा होती. पण त्याच्यानंतरच्या ज्या घडलेल्या गोष्टी आहे त्या सगळ्या घडून गेल्या, त्याचे वेगवेगळे अर्थ काढले गेले. पण जयंत पाटील त्यावेळेस अजित पवारांबरोबर गेले नाही, अजित पवारांना त्यांनी साथ दिली नाही, त्यांनी शरद पवारांचीच साथ दिली. पण आज बाकी हे जे काही नवीन दादा निर्माण होतात, यांची जी काही दादागिरी आहे, या दादागिरी पुढे अक्षरशः जयंत पाटील कमी पडलेले आपल्याला दिसतात. कारण जयंत पाटलांसारखे अनुभवी, अतिशय हुशार, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वेळा काम केले, एक ज्येष्ठ नेते, सांगलीचे त्या भागामधून आलेले, इस्लामपूर या विधानसभामधून ते निवडून जातात, अनेक वेळा राज्याच्या विधानसभेमध्ये निवडून गेले, अनेक वेळा मंत्रिपद यांनी भूषवले, अनुभवी आहे आणि शिवाय या भ्रष्टाचार नाही किंवा कुठल्या त्यांच्यावर कुठला डाग नाही, अशा पद्धतीचं जे काही नेतृत्व आहे. आणि हे काल आलेले नेते त्यांचे वाबारे काढतात ते आणि इज्जत काढतात आणि सुप्रियाताई बाकी म्हणतात की आमच्या पक्षामध्ये लोकशाही आहे. ते
जे आमच्या पक्षात किती लोकशाही आहे बघा. It's a compliment. उलट तुम्ही आम्हाला म्हणलं पाहिजे की वाह, काय पक्ष आहे तुमचा, किती लोकशाही आहे.
त्या प्रकारची जेव्हा लोकशाही, एकमेकांची इज्जत काढणे, पक्षामधूनच गटबाजी करणे आणि गटबाजी करून करून जो काही पक्ष काँग्रेस जो काही संपला, त्याचं जर तुमच्याकडं जर आता नवीन झालेल्या पक्षातच जर अशा प्रकारचं गटबाजीचं दर्शन जर व्हायला लागलं तर पक्ष वगैरे संपायला वेळ लागत नाही. आता शरद पवारांचं वय पाहता शरद पवारांनी इतक्या उंचीवर हा पक्ष आणलाय किंवा असं वाटत होतं की या पक्षाला एक दोन जागा मिळाल्या तर नशीब, पण 10पैकी 8 जागा मिळवल्या, याचंही काही श्रेय शरद पवारांचं पण नाहीये, न जयंत पाटलांचे न रोहित पवारांचे. शरद पवारांच्या या पक्षाला श्रेय मिळालं असेल ते मराठा आंदोलन करणाऱ्या किंवा वारंवार उपोषणाला बसणाऱ्या मनोज जरांगे पाटलांचे कांदा प्रश्न असेल, सोयाबीन प्रश्न असेल, तो सरकारला व्यवस्थित हाताळता आला नाही, शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये उद्रेक झाला, याला सुद्धा श्रेय द्यावं लागेल. आणि जे काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले जे काही मित्र पक्ष यांनी जो काही फेक नॅरेटिव्ह आपल्या राज्यामध्ये म्हणा किंवा देशामध्ये की भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा 400 पार जर झाले तर कदाचित भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदी संविधान बदलतील आणि हा फेक नॅरेटिव्ह सुद्धा भारतीय जनता पार्टी त्याला काउंटर करू शकली नाही. त्याच्यामुळं हे लोकांच्या मनामध्ये, दलित असतील, आदिवासी असतील, यांच्या मनामध्ये रुजलं. खरं श्रेय तर ह्या फेक नॅरेटिव्हला दिलं पाहिजे. त्याच्यामुळं वर्चस्ववाद राष्ट्रवादी पक्षामध्ये असेल, त्याच्यामुळं जयंत पाटील पण एकाएकी पडू शकतात आणि काही अर्ध्या हळकुंडात पिवळे झालेले नेते जयंत पाटलांना अगदी सभेमध्ये किंवा आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने वाभारे काढत असतील, त्याचा त्यांना फायदा पण होईल, तोटा पण होईल. पण शरद पवारांना जे काही यश आलं, हे मी जे काही कारणं सांगितले, निवड हेच एक कारण आहे. आणि थोड्याफार प्रमाणात भारतीय जनता पार्टीने जे अजित पवारांना बरोबर घेतलं ते सुद्धा एक असू शकतं. बाकी शरद पवारांनी या राज्यामध्ये खूप काही विकास केला आहे. शरद पवारांनी खूप काही पूर्वी त्यांचं सरकार असताना किंवा राष्ट्रवादीचं राज्यामध्ये सरकार असताना शेतकऱ्यांना खूप सोन्यासारखा भाव दिलाय, असं काहीही घडलेलं नाही. पण दोन्ही बाजू जर बॅलन्स करायच्या ठरल्या तर आज काही वर्चस्ववादाची लढाई नव्हती. उलट तुम्ही विजय साजरा करायला पाहिजे, सर्वांना बरोबर घेऊन तुम्ही पक्ष चालवायला पाहिजे. जयंत पाटलांचा अपमान करायचा आणि कोणाला तरी श्रेयवादाचं श्रेय द्यायचं, या गोष्टी पक्षामध्ये जास्त दिवस चालत नाहीत. त्याच्यामुळं नाराजी वाढून कदाचित जयंत पाटील 4 महिन्यांनी वेगळा निर्णय पण घेऊ शकतात. ते राष्ट्रवादी सोडतील की भारतीय जनता पार्टीत जातील याचाही आपण अंदाज लावू शकतो. तूर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.